पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah, hallelujah, hallelujah.
Hallelujah, hallelujah, Hallelujah.
येशूला धन्यवाद.
येशूला धन्यवाद.
ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही मुलाला शिकवलं पाहिजे. आम्ही लेकरांना लहानपणापासून शिक्षण दिलं पाहिजे. आम्हाला माहित आहे की मुलं आपोआप पुष्कळशा गोष्टी शिकतात. आम्ही न शिकवलेल्या पुष्कळशा गोष्टी मुलं शिकतात. मग ते काय शिकतात? कारण त्यांना माहीत नाही बरं काय आहे आणि वाईट काय आहे, कारण आपण शिकवलं नाही. म्हणून आपण काय करावं, मुलांना चांगल्या गोष्टी शिकवावं. सर्वसाधारणपणे मुलं वातावरणातून किंवा संगतीतून किंवा मीडियावरून, मोबाईल, टी व्हीवरून, सोशल मीडियावरून पुष्कळशा गोष्टी शिकतात. आणि जास्तीत जास्त काय शिकतात? ज्या आपोआप शिकलेल्या गोष्टी ते काय शिकतात? वाईट शिकतात, वाईटाकडे जातात, कारण त्यांना बरं वाईट समजत नाही. आणि जे चांगलं वाटते, जे चांगलं वाटते ते शिकतात, परंतु जे चांगलं वाटते ते चांगलं नसते. आणि म्हणून आपण शिकवलं पाहिजे, आपण लेकरांना शिकवलं पाहिजे. आणि जेव्हा आपण शिकवतो तेव्हा लेकरं शिकतात. आज आपण या जमान्यामध्ये आपण सर्वात प्रथम लेकरांना काय शिकवतो? सर्वात प्रथम आपण ए बी सी डी शिकवतो, कारण आमची सर्वांची इच्छा आहे की त्यांना इंग्रजी मीडियममध्ये टाकायचं, मग त्यांना चांगलं शिकवायचं आणि मग त्यांना चांगले मार्क्स मिळतील आणि ते हुशार होतील आणि मग ते चांगल्या नोकरीवर जातील किंवा चांगले बिझनेसमॅन बनतील. अशा प्रकारे आमची एक इच्छा असते. आणि मग ह्या शिकवण्याच्या मागं आम्ही बरं किंवा वाईट याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, सर्वात आधी आम्ही आमच्या लेकरांना बऱ्या बरं शिकवावं, चांगल्या गोष्टी शिकवावं. आणि जेव्हा आपण त्यांना चांगल्या गोष्टी शिकवतो त्या गोष्टी त्यांना जीवनामध्ये त्यांना धन्य बनवतात, त्यांना यशस्वी बनवतात आणि त्यांना त्यांना एक चांगले व्यक्ती म्हणून त्यांना जीवन जगायला मिळते. त्या तीन गोष्टी आम्ही पाहू प्रिय बंधू आणि भगिनींनो, तीन गोष्टी. तर आपण सर्वात आधी तीन गोष्टी आपण लहानपणापासून आपण लेकरांना शिकवलं पाहिजे. सर्वात पहिली गोष्ट आहे, सर्वात पहिली गोष्ट आपण लेकरांना देवाची भीती शिकवलं पाहिजे. देवाची भीती. प्रियजनो, देवाची भीती काय आहे? देवाची भीती म्हणजे असं नाही की आम्ही लहान लेकरांना सांगतो, बेटा बेटा थांब थांब थांब, कुत्रं येत आहे, कुत्रं येत आहे, असं नाही. ते कुत्रं नाही, कुत्रं म्हणजे पकडण्यासाठी ते नाही, किंवा चोर येत आहे, चोर येत आहे असं शिकवतो नाही, ती भीती नाही. किंवा कधी कधी म्हणतो आपण, ए पोलीस येते, पोलीस येते, पोलीस, ती भीती नाही.
देवाची भीती एक देवाविषयी त्यांना आदर शिकवणे, देवाविषयी भक्ती शिकवणे. देव काय आहे? देव आमचा बाप आहे, त्याची आपण आदर केला पाहिजे, त्याची प्रार्थना केली पाहिजे, त्याचा सन्मान केला पाहिजे. देवाला आपण आदर सन्मान केलं पाहिजे, हे आपण शिकवलं पाहिजे लेकरांना. आम्ही आम्ही नीतिसूत्रे बायबलमध्ये नीतिसूत्रे अध्याय नऊ ओवी दहा मध्ये वाचतो. वचन सांगते, परमेश्वराचा भय ज्ञानाचा आरंभ आहे. म्हणजे ज्या मुलाला परमेश्वराची भीती आहे तिथून त्याचं ज्ञान सुरू होते, ज्ञान सुरू होते, तो ज्ञानी बनतो, तिथून सुरुवात होते ज्ञान मिळवणे. म्हणून आपण लेकरांना ज्ञानी बनवण्यासाठी सर्वात प्रथम पुस्तकं वाचण्याच्या आधी किंवा ए बी सी डी शिकण्याच्या आधी किंवा कोणतेही शिकण्याच्या आधी काय सांगावं? देवाची भीती. देव परमेश्वर आमचा बाप आहे. इयोब नबी, इयोबाने आपल्या जीवनामध्ये परमेश्वराची भीती बाळगली आणि तो महान झाला. आमचे लेकर सुद्धा परमेश्वराची भीती जर बाळगत असतील तर ते महान बनतील. वेळोवेळी कदमोकदमी प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये, सर्व काही जे काही कामामध्ये आपण वावरतो त्याच्यामध्ये सर्वामध्ये क्षणोक्षणी आम्ही देवाची भीती बाळगलं तर आम्ही महान बनतो. म्हणून ही गोष्ट आपण आपल्या लेकराला शिकवलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट आपण शिकवलं पाहिजे प्रिय बंधू आणि भगिनींनो, सत्य. आमचे लेकरं सत्याने वागावं, सत्य त्यांनी स्वीकार करा. त्यांच्या जीवनामध्ये खोटं कधी येऊ नये. कितीही आपत आली तरी, कितीही संकट आलं तरी त्यांनी कधीही असत्याचा साथ देऊ नये, असत्याला कधीच स्वीकार करू नये, चोरी करू नये, खोटं बोलू नये. कोणतंही असत्य, जे असत्य आहे ते वाईट आहे, ते नरक आहे, ते दुष्ट आहे, ते शैतानी आहे, कोणत्याही पद्धतीचं असो. त्यांनी आमच्या लेकरांनी असत्याचा मार्ग धरू नये. आम्ही असत्य आमच्या जीवनामध्ये न येण्यासाठी आमच्या मुलांना बायबलमधील वाक्य आपण सांगावं. आम्ही योहानाचे शुभवर्तमान अध्याय आठ ओवी बत्तीस मध्ये आम्ही वाचतो, सत्य बंधनमुक्त करते, सत्य बंधनमुक्त करते, सत्य तुम्हाला स्वतंत्र करील, सत्य तुम्हाला स्वतंत्र करील. म्हणजे आम्हाला स्वतंत्र होण्यासाठी, बंधनमुक्त करण्यासाठी आम्हाला फक्त सत्यच आमच्या कामी येते आणि सत्य देव आहे. आम्ही योहानाचे शुभवर्तमान अध्याय चौदा ओवी सहामध्ये वाचतो, प्रभू येशू म्हणत आहे, मार्ग, सत्य व जीवन मीच आहे. प्रभू सत्य आहे. आम्हाला दुनियामध्ये काहीही कुठेही गेले तरी सत्य मिळणार नाही, परंतु प्रभू येशू आम्हाला सत्य सांगत आहे. आमच्या अंतःकरणामध्ये सत्याला मान दिला पाहिजे, आमच्या जीवनामध्ये सत्याला मान दिला पाहिजे, आमच्या व्यवहारामध्ये आम्ही सत्याचा मान केला पाहिजे, असत्याचा स्वीकार करू नये, आम्ही सत्याने चालावं. तेव्हा आम्ही जेव्हा आमच्या मुलांना सत्य शिकवे शिकवू तेव्हा आमचे मुलं धन्य बनतील. तिसरी महत्वाची गोष्ट प्रिय बंधू आणि भगिनींनो, तिसरी महत्वाची गोष्ट आमच्या मुलांना काय शिकवावं? प्रार्थना करणे शिकवावं. प्रार्थना करणे म्हणजे देवावर अवलंबून राहणे, देवाला मागणे, देवावर विश्वास ठेवणे, देवाशी संभाषण करणे, देवाशी एक रिश्ता जोडणे. आणि जेव्हा आम्ही प्रार्थना करणे शिकवतो, त्यांचा रिश्ता देवा देवाशी मजबूत होतो, तो खरोखर धन्य बनतो. आम्ही प्रार्थनाचे फळ आपण पाहतो. आम्ही दानियल नबीकडे आम्ही पाहतो. दानियल काय झालं, राजाने असं हुकूम दिला होता की कोणीही प्रार्थना करायची नाही, कोणीही प्रार्थना करायची नाही. परंतु दानियल प्रार्थना करणे थांबवला नाही. तो प्रार्थना करत होता आणि देवाशी रिश्ता जोडून ठेवला होता. मग मग काय झालं, राजाची आज्ञा मोडली म्हणून दानियला काय केलं, दानियलाला सिंहाच्या पिंजऱ्यामध्ये टाकून देण्यात आलं. सिंह होते तिथं, वाघ. आणि त्या कारण काय, कशासाठी, की हा प्रार्थना करतो म्हणून त्याला सिंहाच्या पिंजऱ्यामध्ये टाकण्यात आलं. तेव्हा सिंह आपल्याला माहीत आहे, एक तोंड उघडलं तर आपल्याला भीती वाटणार, आणि सिंह म्हटल्यानंतर खाऊन टाकण्यासाठी खाऊन टाकण्यासाठी आपल्याकडे येत येतात. परंतु जेव्हा दानियल त्यांच्यासमोर त्या सिंहाला दिसला तेव्हा त्या सर्व, एक सिंह नाही, कितीतरी पिंजऱ्यामध्ये टाकलं होतं, सिंहाच्या पिंजऱ्यामध्ये टाकलं होतं. सर्व सिंहाचे तोंड उघडले नाही, उघडू शकले नाही. सिंह आपलं तोंड दानियलला पाहिल्यानंतर उघडू शकले नाही. कारण काय, याच्यामध्ये प्रार्थनेची शक्ती होती. प्रियजन, प्रार्थनेची शक्ती महान आहे. कोणत्याही ठिकाणी, कोणत्याही संकटामध्ये, कोणत्याही तुम्ही प्रार्थना करणे शिका. प्रार्थना म्हणजे देवाशी संबंध, देवाचं आणि माझं नातं मजबूत करणे, ते आमच्या मुलांना शिकवलं पाहिजे. आम्ही आमच्या मुलांना आपण शिकवलं पाहिजे आणि तेव्हा शिकवल्याशिवाय ते शिकणार नाही. प्रियजनो, ह्या तीन गोष्टी तीन गोष्टी जर आम्ही मुलांना शिकवल्या आणि मुलं शिकले तर ते मुलं धन्य होणार. आणि म्हणून आपण ह्या तीन गोष्टी त्यांना सांगावं, देवाची भीती आणि सत्य आणि प्रार्थना. ह्या तीन गोष्टीमध्ये आमच्या जीवनाचे यश लपलेले आहे, धन्यता लपलेली आहे आणि आशीर्वाद लपलेला आहे. म्हणून आमच्या मुलांना ह्या तीन गोष्टी आपण अवश्य आपण अवश्य शिकवाव्या.